ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांनी तोडी नाकारल्या म्हणून मागचे शंभर रुपये मिळाले : धनाजी चुडमुंगे. कोणतीही चळवळ लोकांच्या सहभागाशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. यावर्षीच ऊस दराचे आंदोलन सुद्धा याला अपवाद नाही. यावर्षी शेतकऱ्यांनी अभूतपूर्व अशी एकजूट दाखवली म्हणून कारखान्यांना शेतकऱ्यांच्या मागणीपुढे नमावे लागले आणि मागचे शंभर रुपये मिळाले. हा शेतकरी एकजुटीचा विजय असल्याचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. सुरुवातीला आंदोलन अंकुश व स्वाभिमानीच्या लढाऊ कार्यकर्त्यांचा फेटे बांधून ऊस उत्पादकांनी यथोचित सत्कार केला. स्वागत श्री राजेश पाटील आबा यांनी तर सुधाकर गायकवाड यांनी प्रास्ताविक केलं, तर सूत्रसंचालन विनोद पाटील यांनी केले. दीपक पाटील, कृष्णा देशमुख, हलिंगळे सर, राजू पाटील कोंडाई यांची भाषणे झाली. या सत्कारासाठी स्वप्नील पाटील, रोहन पाटील, संताजी पाटील, संजीव गायकवाड, अजित पाटील, अरुण पाटील, विशाल पाटील यांनी विशेष परिश्रम घेतलं. यावेळी तातोबा शिरहट्टी, बाळासो पाटील, तानाजी पाटील, अरुण पाटील सावकर, रामचंद्र सूर्यवंशी, प्रवीण पाटील, मारुती गायकवाड, प्रदीप पाटील, अनिल मांजरेकर, पतंग पाटील व सैनिक टाकळी परिसरातील ऊस उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.